नमस्कार, मी Nilesh, Shesh Vishesh refresh with Nilesh या आपल्या युट्यूब चॅनलवर तुमचं हार्दिक स्वागत. तुम्ही माझ्या मागे जे बघत आहात ते रुद्रायणी मातेचं मंदिर. हे चिंचोली रुद्रायणी या गावात आहे, चिंचोली गावात आहे, ज्याला चिंचोली रुद्रायणी या नावानं ओळखलं जाते. आणि आपण सध्या अकोला जिल्ह्यातील सगळ्यात उंच टेकडीवर, समुद्र सपाटीपासून सर्वात उंच ठिकाणी आहोत. आणि इकडे जो सुरू आहे तो द्वारका उत्सव. पोळ्याच्या दुसऱ्या दिवशी इथे आजूबाजूच्या सगळ्या परिसरातील बैल या टेकडीवर आणले जातात, वाजवत गाजवत आणले जातात, मागे तुम्ही पाहतात. आणि ते द्वारका नाचवली जाते. या संपूर्ण टेकडीला एक प्रदक्षिणा घालून नंतर बैल जे आहे खाली नेले जातात. तर हा अतिशय जुना, जवळपास साडेतीनशे वर्ष जुनी ही परंपरा आहे आणि तीच आपण इथे मागे पाहतो आहोत. याविषयी अधिक विस्तारण आणि सविस्तर जाणून घेऊया. आधी हा परिसर काय आहे, बैल इथे कसे आणले जातात, हा उत्सव काय आहे आधी जाणून घेऊ आणि मग या परंपरेविषयी माहिती करून घेऊ. चला.
पोळ्याच्या दुसऱ्या दिवशीच म्हणजे तान्ह्या पोळ्याच्या दिवशी अकोला जिल्ह्यात दोन ठिकाणी द्वारका उत्सव साजरे होतात. दोन्ही अति आणि अगदी प्राचीन आहेत. त्यातला एक होतो बार्शी टाकळी तालुक्यातील रुद्रायणी या ठिकाणी आणि दुसरा होतो अकोट तालुक्यातील उमरा या ठिकाणी. यापैकी रुद्रायणी या ठिकाणी होणाऱ्या द्वारका उत्सवाबद्दल आपण माहिती जाणून घेऊया. इथे रुद्रायणी मातेचं मंदिर आहे आणि या ठिकाणी आजूबाजूच्या परिसरातील नव्हे जिल्हाभरातून लोक आपला ऋषभ राजा म्हणजे बैल घेऊन या रुद्रामातेच्या टेकडीवर दर्शनासाठी आणतात. यासाठी वाजत गाजत ढोल ताशे लावून या दिवशी बैल टेकडीवर नेले जातात. जवळपास तीनशे साठ ते तीनशे सत्तर पायऱ्या या गडाला आहेत आणि बैल सजवले जातात. त्यांना घुंगरमाळा किंवा ज्या पद्धतीने पोळ्याला बैल सजवतात त्याही पेक्षा बैल सजून या ठिकाणी आणले जातात. जवळ जर आजूबाजूच्या परिसरात जवळचे बैल हे पायी आणले जातात तर दुरून बैल हे त्या त्या वाहनात घालून या ठिकाणी आणले जातात. आणि या दिवशी फार मोठी यात्रा गडाच्या पायथ्याशी जी आहे ते भरते. हे बैल पायऱ्या चढून स्वतःहून वर जातात. लोक त्यांना त्यांच्यासमोर नाचत आनंद व्यक्त करत वर नेतात. हा ऋषभ राजाचा आणि बळीराजाचा असा उत्सव आहे की जो नयन मोहक आहे, फार सुंदर आहे आणि हा आवर्जून एकदा बघावा असा आहे. वर आपले बैल नेल्यानंतर मातेच्या मंदिराभोवती एक प्रदक्षिणा घातली जाते. बैलांना नमस्कार केला जातो, बैलांचा नमस्कार देवीला केला जातो आणि पुन्हा बैल जे आहेत ते मार्गस्थ होतात. सकाळी जवळपास सात वाजतापासून सुरू झालेला हा सगळा सोहळा दिवसभर चालतो. चार साडे वाजेपर्यंत बैल येत राहतात, टेकडीवर जात राहतात. असा उत्सव, इतक्या उंचावर होणारा बैलांचा उत्सव जिल्ह्यात दुसऱ्या ठिकाणी नाही. हा उत्सव आपण नक्कीच एकदा प्रत्यक्ष याची देही याची डोळा बघायला या आणि आपलं येणं होत नसेल तर आमच्या चॅनलवर हा नक्की बघा.